मंडळी, संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर बीडच्या गुन्हेगारीचा भयानक चेहरा समोर आला. जिकडे तिकडे बीडच्या गुन्हेगारीची चर्चा आहे. संतोष देशमुखांच्या हत्येनंतरही आणखी तीन हत्याकांड बीडमधून समोर आलेली आहेत. परिणामी बीडमध्ये युपी बिहार सारख्या गुन्हेगारीच्या घटना घडत असल्याचा आरोप विरोधक करत आहेत. विशेष म्हणजे भाजप आमदार सुरेश धस यांनी बीडमधील अवैध धंदा आणि त्यातून वाढलेल्या गुन्हेगारीचा बुरखा सातत्यानं फाडला. शिवाय गेल्या वर्षभरात परळी तालुक्यातील तीन पोलीस स्टेशनच्या हद्दीत जवळपास एकशे नऊ मृतदेह सापडल्याचा दावा एका रिपोर्टमधून समोर आला होता. ही बिहारसारखी परिस्थिती रोखायची असेल तर एकतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस किंवा मग उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी बीडचं पालकमंत्री पद स्वीकारावं अशी मागणी होत होती. धनंजय मुंडे यांचे आरोपी walmik karad शी संबंध असल्याचा ठपका ठेवून त्यांना पालकमंत्री करू नये असंही बोललं जात होतं. परिणामी परवा राज्यातील पालकमंत्री पदाची यादी जाहीर करण्यात आली. यात बिहार झालेल्या बहुचर्चित बीड जिल्ह्याचं पालकमंत्री पद अजितदादांना दिलं गेलं. त्याबद्दल धनंजय मुंडे यांना विचारल्यावर या परिस्थितीमध्ये मलाच पालकमंत्री पद नको होतं म्हणत वेळ मारून नेली. मंडळी, मुख्यमंत्री जसे राज्याचे प्रमुख असतात त्याचप्रमाणे पालकमंत्री हे त्या त्या जिल्ह्याचे प्रमुख असतात. पालकमंत्री पदावरील व्यक्तीला जिल्ह्यावर प्रशासकीय आणि राजकीय नियंत्रण ठेवता येतं. त्यामुळं प्रशासनावर नेहमीच चांगली पकड ठेवणारे दादा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री झाल्यानंतर आता बीड जिल्हाही सुधरवतील अशी आशा अनेकांनी व्यक्त केली. तर दुसरीकडं काही लोक असंही म्हणत आहेत की अजितदादा हे बीडचे नावाचे पालकमंत्री आहेत, पण प्रत्यक्षात कारभार मात्र धनंजय मुंडेच करतील. शिवाय याआधीही दादा पुण्याचे पालकमंत्री होतेच की, त्यावेळी पुण्यात कोयता गँगने थैमान घातला. रोज कुणाचा ना कुणाचा पुण्यात जीव जातोय. पुणे गुन्हेगारीत राज्यात टॉपला आले, मग बीडमध्ये असा काय विशेष फरक पडणार आहे? तर आजच्या व्हिडिओमधून अजितदादा पालकमंत्री झाल्यानंतर बीड जिल्हा सुधरवणार की आणखी बिघडवणार यावर आपण दृष्टिक्षेप टाकूयात. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर बीड जिल्ह्यात चांगलंच राजकारण तापलं. संतोष देशमुख यांचं हत्या प्रकरण आणि walmik karad खंडणी प्रकरण यावरून सध्या बीडमध्ये जोरदार आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. दरम्यान सरपंच देशमुख यांच्या हत्या प्रकरणाच्या तपासाला गती मिळालेली आहे. या प्रकरणात संशयित आरोपींना अटक करण्यात आली आहे. शिवाय walmik karad याच्यासह इतरांवरतीही मोक्का लावण्यात आलेला आहे. तर फरार आरोपी कृष्णा आंधळेचा तपास सुरू आहे. मंडळी, कालपासून छत्रपती संभाजीनगरमध्ये जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आले. अशा परिस्थितीत लोकांच्या डिमांडमुळे बीडच्या पालकमंत्री पदाची सूत्र सध्या खुद्द उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी हाती घेतलेली आहेत. तसंच गेल्या दोन दिवसापासून धनंजय मुंडे यांना walmik karad ची जवळीक भोवली अशी चर्चा बीडमध्ये रंगली आहे. मात्र त्याबद्दल स्वतः धनंजय मुंडे यांनी ट्विट करून अजितदादांचं अभिनंदन केलं. शिवाय आपल्यालाच बीडचं पालकमंत्रीपद नको होतं असा खुलासाही धनंजय मुंडेंनी केलेला आहे. त्यांच्या ट्विटमध्ये धनंजय मुंडे म्हणाले की बीड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांची नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन व खूप खूप स्वागत. आदरणीय दादांच्या नेतृत्वात बीड जिल्ह्याच्या विकासाला पुणे जिल्ह्याप्रमाणे अधिकची गती आणि चालना मिळेल असा मला विश्वास आहे. बीड जिल्ह्यातील सध्या बदललेली राजकीय व सामाजिक स्थिती पाहता मुख्यमंत्री महोदय व उपमुख्यमंत्री महोदय यांना मी स्वतः बीड जिल्ह्याचे पालकमंत्रीपद Ajit Pawar यांना स्वीकारण्याबाबत विनंती केली होती. त्यानुसार त्यांनी बीड जिल्ह्याचे पालकमंत्रीपद त्यांनी स्वीकारले, त्याचा मला आनंद वाटतो. शिवाय सद्यस्थितीत मला कोणत्याच जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाची जबाबदारी नको अशी माझी विनंतीही मान्य केल्याबद्दल मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदयांचे आभार. मला दिलेल्या विभागाची जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडण्यासाठी मी सदैव प्रयत्नशील राहील. मंडळी, महायुती सरकारनं धनंजय मुंडे यांना पालकमंत्रीपद न दिल्यामुळे विरोधकांनीही समाधान व्यक्त केलं असून याबद्दल प्रतिक्रिया देताना भाजप आमदार सुरेश धस म्हणाले की बीडची परिस्थिती पाहता पालकमंत्री राज्याचे मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री व्हावेत अशी आमची पूर्वीपासून मागणी होती. ती मागणी आता पूर्ण झालेली आहे. Ajit Pawar यांना मोठा अनुभव असल्यानं बीडचे काम आता अतिशय चांगले होईल अशी खात्री आहे. बीडच्या सहा आमदारांपैकी चार आमदारांची हीच मागणी होती, ती मान्य झाली म्हणून आम्हाला अतिशय आनंद झालेला आहे, अशी प्रतिक्रिया सुरेश धस यांनी दिली. दरम्यान मृत सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांनी यावर प्रतिक्रिया देऊन समाधान व्यक्त केलंय. त्यावेळी संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख म्हणाले की Ajit Pawar यांच्याकडून खूप अपेक्षा आहेत. बीड जिल्ह्याचे नाव खराब झालेलं आहे, ही प्रतिमा बदलली पाहिजे, आता आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. तर संतोष देशमुख यांची मुलगी वैभवी देशमुख प्रतिक्रिया देताना म्हणाल्या की आमच्या गावाची व महाराष्ट्राची एकच मागणी आहे की आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे. दादा पालकमंत्री झाल्यानंतर आता असं वाटतंय की लवकरात लवकर न्याय मिळेल. शिवाय आजपर्यंत ज्यांनी कुणी आरोपींना मदत केली आहे त्यांनाही सह आरोपी करावं अशी मागणीही माध्यमांसमोर केली. त्यावर मस्साजोगमधील ग्रामस्थ समाधान व्यक्त करत म्हणाले की आजपर्यंत झालेल्या तपासावर आम्ही समाधानी आहोत, कारण मुख्यमंत्र्यांनी शब्द दिला होता शेवटचा गुन्हेगार संपत नाही तोपर्यंत आम्ही हा तपास बंद करणार नाही. शिवाय ज्या अर्थी अजितदादांनी पालकमंत्रीपद घेतलेलं आहे तेही गुंडगिरी संपवण्यासाठीच घेतलेलं आहे. दादा वाद्यावर पक्के असतात, त्याच्यामुळं आम्हाला शंभर टक्के वाटतं दादा न्याय देतील. आता हे झालं सर्व चर्चेतल्या लोकांचं नव्या पालकमंत्र्याबाबतचं मत. पण या लोकांनी समाधान व्यक्त केलं, तसंच अनेक लोकांनी दादांनी बीडचं पालकमंत्रीपद घेतल्यानंतर खरंच किती फरक पडेल याबद्दल शंकाही व्यक्त केलेली आहे. सोशल मीडियावरही याबद्दल लोक भरभरून लिहित आहेत. सध्याच्या राजकीय परिस्थितीमुळे दादा फक्त नावाला बीडचे पालकमंत्री झालेले आहेत, मुळात सगळा कारभार धनंजय मुंडेच करतील. त्याशिवाय धनंजय मुंडे हे शॅडो पालकमंत्री असतील असंही अनेक जण म्हणत आहेत. काही जण तर दादा ज्यावेळी पुण्याचे पालकमंत्री होते त्यावेळी पुण्याची गुन्हेगारी कुठे कमी झाली, पुण्यात तर गेल्या काही काळात कोयता गँगनं धुमाकूळ घातलेला आहे. शिवाय रोजच्या गुन्हेगारीचा टक्काही जास्त आहे म्हणून हिनवलंय. पुण्यात एका भाजप आमदाराच्या मामाची हत्या होते, संघटित गुन्हेगारीचं प्रमाण वाढले, गँगवार वाढले. पाच सहा दिवसांपूर्वी पोलिसांनी शरद मोहोळच्या खुनाचा बदला घेण्याच्या प्रयत्नात असणाऱ्या लोकांना ताब्यात घेतले. कित्येक मुली महिलांवर अत्याचार, मुजोर बिल्डरांची पोरं रस्त्यावरून चालणाऱ्या माणसांना कारनं चिरडत आहेत. दिवसाढवळ्या ट्रकचा व्यापार सुरू आहे, पानाच्या आडून नशिली पावडरचे धंदे सुरू आहेत. पुण्याची तरुणाई नासवण्याचा प्रकार सुरू आहे. पुण्यात हिंसेला प्रतिष्ठा आलेली आहे, म्हणजे गुन्हा करून माणसं मारून जेलमध्ये गेलेली लोक जामिनावर बाहेर आल्यावर त्यांचा जग जिंकल्यासारखा शेकडो लोक जमून कार बाईक रॅलीज काढल्या जात आहेत. कोयता गँग सोडूनही सामान्य पोरं आता लोकांना धमकावण्यासाठी हत्यारं घेऊन रस्त्याने हिंडत आहेत. पुणे शहरासारखीच पुण्यातील कित्येक निमशहरी आणि ग्रामीण भागांचीही तीच अवस्था आहे. त्यामुळं अजितदादा आल्यानंतर बीड जिल्हा लगेच सुधारेल किंवा बीडच्या सध्याच्या परिस्थितीमध्ये जमीन आसमानचा फरक दिसून येईल अशी आशा करणं म्हणजे दिवसा स्वप्न पाहण्यासारखा प्रकार असल्याची टीका अनेक जण सध्या सोशल मीडियावरती करत आहेत. पण एक गोष्ट खरी आहे, अजितदादांचा प्रशासनावरचा होल्ड चांगला आहे.
आता त्यांनी त्याच कठोरतेनं निर्णय घेतले तर बीडची परिस्थिती नियंत्रणात यायला वेळ लागणार नाही. बीडचा बिहार होण्यापासून दादाच आता वाचवू शकतील असं त्यांचे समर्थक म्हणताना दिसत आहेत. म्हणजे अशातच बीडचा बिहार होण्याइतकी बीडमधील परिस्थिती खरंच इतकी चिंताजनक आहे का, असाही प्रश्न आपल्या मनात येऊ शकतो. तर याचं उत्तर कदाचित आपल्याला काही दिवसांपूर्वी खुद्द पोलिसांनी दिलेल्या एका धक्कादायक अहवालातून मिळू शकतं. म्हणजे पोलिसांनी दिलेल्या त्या अहवालाप्रमाणे गेल्या वर्षभरात परळी तालुक्यातील तीन पोलीस स्टेशन हद्दीत जवळपास एकशे नऊ मृतदेह सापडल्याचा दावा करण्यात आलाय. त्या मृतदेहांपैकी काही जणांची ओळखही पटली नव्हती. परळी तालुक्यात वर्षभरात तब्बल एकशे नऊ मृतदेह म्हणजे तीन दिवसात सरासरी एक मृतदेह सापडतो. यावरूनच विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवर जोरदार टीका केलेली आहे. दरम्यान या वाढत्या गुन्हेगारीला बीडमध्ये राजाश्रय मिळतोय असाही आरोप करण्यात आलेला होता. अंजली दमानिया यांनी उघड केलेल्या माहितीनुसार बीड जिल्ह्यात तब्बल एक हजार दोनशे एक्क्याऐंशी जणांना शस्त्र परवाना देण्यात आला होता. ही संख्या खूप मोठी आहे. धक्कादायक म्हणजे दोनशे पन्नास जणांवर गुन्हा दाखल असतानाही हे लोक बंदुका घेऊन फिरतात. उघडपणे फोटो व्हिडिओज काढून सोशल मीडियावर अपलोड करतात. सुरेश धस आणि अंजली दमानिया यांनी हा मुद्दा उपस्थित केल्यानंतर बीड पोलिसांनी शंभर जणांचा शस्त्र परवाना रद्द केल्याचं सांगण्यात येत आहे. गोट्या गित्ते नावाच्या तरुणानं बीडमध्ये बंदुका वाटल्याचा आरोप ठेवण्यात आला होता. दरम्यान याच गोष्टीमुळे सध्या बीडमधील एकंदरीतच गुन्हेगारी समस्या फार गंभीर असून अजितदादांपुढे बीडला सुधारवण्याचं मोठं आव्हान असणार आहे. दरम्यान काही लोक म्हणतात तसं सरकारचा हा निर्णय लोकांच्या डोळ्यात धूळ फेकण्यासाठी घेतला नसला म्हणजे मिळवलं. पण मंडळी, तुम्हाला काय वाटतं, अजितदादा बीडचे पालकमंत्री झाल्यामुळं बीडच्या या उधळलेल्या गुन्हेगारीच्या घोड्याला लगाम घातला जाईल का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जरा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.